दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगाने आचारसंहिता लागू केल्यानंतर प्रशासनाकडून नियंत्रणाची काटेकोरपणे अंमलबजावणी सुरू केली जाते. राजकीय नेते, इच्छुक उमेदवार हे देखील आचारसंहितेत जपून पाऊल उचलतात. मात्र तरी देखील शहरातील काही भागांमध्ये राजकीय फलक उघडपणे असल्याचं दिसून येत आहे. आचारसंहितेच्या पार्श्वभूमीवर मनपा आयुक्तांकडून आढावा बैठका घेतल्या जात आहेत. मनपा क्षेत्राचे प्रमुख रस्ते, चौक, विविध भागातील बॅनर, झेंडे, फ्लेक्स जमा करण्याचे काम काही ठिकाणी झाले असले तरी देखील विविध विकास कामांच्या तसेच राजकीय पक्षांच्या नेत्यांची नावे असलेले फलक उघडपणे दिसून येत आहेत. शहरातील काही भागांमध्ये राजकीय पक्षांच्या नेत्यांची नावे झाकली न गेल्याचे नागरिक प्रश्न निर्माण करतायत. Nashik मनपा याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करते का, असा प्रश्न देखील यावेळी नागरिकांना पडलाय. यामुळे आचारसंहितेमध्ये विनापरवानगी फलक लागले जात असून कारवाई मात्र शून्य दिसून येते. यामुळे आता तरी यावर कारवाई होणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. गणेश खराट, दक्ष न्यूज, आडगाव, Nashik.